राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रथम वंदन या निसर्गराजाला, या मराठी मातेला सुद्धा खूप खूप सलाम. तसंच जी माझी मातृभाषा आहे ना, मराठी मायबोली मातृभाषा, तिचासुद्धा या हृदयामध्ये खूप अभिमान आहे मित्रांनो. आणि माझ्या मातीमधल्या मराठी माणसांचासुद्धा तेवढाच अभिमान, कारण आजपर्यंत आपला जो राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल आहे ना, तो इथपर्यंत आहे ना, तो केवळ माझ्या निसर्गराजाच्या कृपा आशीर्वादामुळं, माझ्या मराठी मातीमुळं, माझ्या मराठी मायबोली मातृभाषेमुळं आणि माझ्या मराठी मातीतल्या मराठी माणसामुळं इथपर्यंत मी आज पोचलो आहे. म्हणून आज या माझ्या मराठी मातीतल्या माणसाला कुठल्या अडचणी येऊ नये आणि आलेल्या अडचणी नेहमी सोडवण्याचा मी प्रयत्न करील, असा अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे मित्रांनो. आणि त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या माणसांना मला जर मोबाईल नंबर मागितला ना, तो मी दिला आणि देतोय. आणि कितीतरी माणसा, कितीतरी मित्र आजपर्यंत माझ्याशी बोललं आणि कितीतरी प्रश्न विचारलं गेलं आणि कितीतरी प्रश्नाची उत्तरं दिली, ज्या मला सांगता आली. आज मी पण जाणतो आहे मित्रांनो का आम्ही पण म्हणजे आता कुठून शिकून नाही आलो ह्या गोष्टी, काही गोष्टी या अनुभवालाच शिकलो आहे. आम्ही पण सुरुवात ज्या वेळेला आमची पण सुरुवात झाली त्यावेळेस आम्हाला पण कोणतं तरी मार्गदर्शन भेटला, म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. मग जे आमचं मराठी जे यूट्यूबर आहेत, मराठी बांधव आहेत, ते जर काही गोष्टींमध्ये अडचणी आल्या तर त्यांच्या अडचणी कोणा सोडवायच्या? बरंचसं यूट्यूबर खरी माहिती सांगते नाही, आपला मोबाईल नंबर देते नाही. पण मी तसं नाही करीत मित्रांनो. ज्या वाक्य मी सुरुवातीला बोललो ना, मला अभिमान आहे माझ्या मराठी मातीतल्या माणसाचा, तर खरंच अभिमान आहे. ह्यो अभिमान धरण्याचं कारण का ह्याच माणसामुळं आपण आज इथपर्यंत आहे आणि ह्याच माणसाला पुढं घेऊन जाण्याचा कर्तव्य आपलं आहे मित्रांनो. आता 2 दिवस झालं एक सरांनी मला म्हणजे मुंबईवरून फोन केला होता का तुम्ही आपल्या मराठी माणसाबद्दल, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा आणि सगळ्यांनी आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. ज्यांचे की नवीन यूट्यूब चॅनल आहेत ते आपल्या मराठी माणसाला एक विनंती करा. तर खरंच मित्रांनो विनंती आहे का आपणच आपल्या माणसाला पुढे घेऊन जाऊ शकतो आहे.
आता मराठी माणसाला म्हणजे आपण पुढं नेणार कसं? तर एखाद्याच्या यूट्यूबचे व्हिडिओ आहेत, आपण कमीत कमी लाईक करा, त्याचे व्हिडिओ पहा. कोणी आपल्या म्हणजे पैसे मागत नाही, कोणाला आपल्याला रुपया द्यायची गरज नाही, फक्त यालाच म्हणतात सपोर्ट मित्रांनो. आणि म्हणजे आता बरेच मित्र फोन करतात, आत्तापर्यंत भरपूरच फोन येतात. आता ह्या व्हिडिओच्या नंतर एक कमेंट येतील भरपूर का आम्ही नवीन चॅनल काढला आहे, यूज येते नाही वगैरे वगैरे सगळा आम्हाला विचारला जात आहे. पण मित्रांनो प्रत्येक गोष्टीमध्ये थोडा दम धीर म्हणतात त्याला नाही का, शांतता ह्या घ्यावा लागते. कोणतीच गोष्ट आपल्याला लगेच भेटत नाही. कोणतीही गोष्ट आधी म्हणतात ना, आपल्या थोर ह्या मराठी मातीतल्या थोर साधू संतांनी काही असं लिहून ठेवलं आहे का, प्रयत्न करिता वाळूचे कणर करिता तेलही गळे किंवा टाकीचे घाव सुचल्या वाचून देवपणा येत नाही. तर मित्रांनो टाकीचे घाव म्हणजे आता भरपूरच मेहनत करावं लागते. यामध्ये निंदा नालास्ती टीका सगळ्या गोष्टी सहन करून ह्याच टाकीचा घाव मित्रांनो, आणि मग आपल्याला पुढे जावं लागत आहे. पण प्रयत्न मात्र मित्रांनो ना कंटिन्यू करावं लागतात. आता आमची प्रेरणा घेऊन अनेक आमच्या मित्रांनी यूट्यूब चॅनल चालू केलं, जे की बंद पडेल होतं, पहिलंच चालू होतं पण त्यांनी बंद केलं होतं, पण आमचा व्हिडिओ पाहून प्रेरणा घेऊन त्यांनी चालू केलं पुन्हा एकदा नव्याना, म्हणजे तेच चॅनल आणि काही नाही दुसरं चॅनल ओपन केलं नवीन. पण आमची प्रेरणा हे आम्ही म्हणूनच आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणादायी व्हिडिओ बनवतो आहे. नक्कीच आम्ही आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. ज्या मित्रांनी म्हणजे काय अडचण आली त्यांनी अवश्य फोन करावा, आम्ही मोबाईल नंबर देतच आहोत. आणि जे नवीन चॅनल चालू केलं तर बुवा समजा आता जुनं चॅनल बंद होतं, बरंच वर्ष 2 वर्ष चॅनल बंद होतं, पुन्हा चॅनल चालू केलं, ते म्हणायचं पहिलं यूज जास्त येत होतं, आता यूज कमी येतं ती. तर जुना जो चॅनल ना मित्रांनो जर बंद केला मध्ये 2-4 महिना आणि पुन्हा चॅनल चालू केला तर तो चॅनल डेड होतो आहे, त्याला यूज येते नाही. म्हणजे जे आपलं जुनं सबस्क्रायबर आहे त्याचीसुद्धा नोटिफिकेशन आपण व्हिडिओचे नोटिफिकेशन यूट्यूब पाठवत नाही, आपल्या जुन्या सबस्क्रायबरला पाठवत नाही, त्याला चॅनल डेड होणे म्हणतात. आणि तो डेड चॅनल सुधारायसाठी पुन्हा एकदा मेहनत घ्यावं लागते नवीन, म्हणजे पुन्हा पुन्हा मेहनत घेऊन पुन्हा आपण तो चॅनल म्हणजे पहिला पूर्ववत आणू शकतो आहे. आणि नवीन मित्रांचं कसं आहे का म्हणजे नवीन सुरुवात करताना कधी नाही तुम्ही किती चांगला व्हिडिओ बनवा पण नाही व्हायरल होऊ शकते तुमचा व्हिडिओ नवीन नवीन.
आता बऱ्याच मित्रांनी आम्ही म्हणजे बऱ्याच वेळेस मार्गदर्शन केले का नवीन चॅनल आहे, तुम्ही थोडा असं शांततेने घ्या, पण काम नेहमी करीत राहा, कष्ट हे करीतच राहावं लागतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, तुम्ही आता काय मित्र म्हणतात आमचं सबस्क्रायबर वाढते नाही, सबस्क्रायबर वाढण्याची अपेक्षा करूच नका मुळात, कारण बरंचसं चॅनल पहा तुम्ही, हजारो सबस्क्रायबर पण कधी कधी लाखो व्ह्यूज येऊ शकतात. तुम्ही तुमचा कॉन्टेंट चांगला करा. कॉन्टेंट आता एक मित्रांनी कोणातरी मला विचारलं होता कॉन्टेंट म्हणजे काय, तर कॉन्टेंट म्हणजे आता ह्या यूट्यूबच्या भाषेत असं आहे का आपल्याला आजचा विषय काय टाकायचे, आजचा विषय काय आहे आपला, तो शोधणे, याला कॉन्टेंट मित्रांनो या यूट्यूबच्या भाषेत म्हणतात. म्हणजे कॉन्टेंट शोधायचं आणि मग तुम्ही कॉन्टेंट चांगला शोधा. थंबनेल हे तुम्ही नेहमी सांगतोय, चांगला टाका, तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार. फक्त थोडासा दम काढावा लागेल. आता कसं आहे, शांततेनंच घ्यावं लागेल, काही गोष्टीला उशीर लागतो आहे. पण आता आम्ही आमचं म्हणजे प्रेरणा घेऊन लोकांनी जे आमच्या मित्रांनी व्हिडिओ चालू केलेत ना, तर आम्ही आता जो चॅनल चालू केला आम्ही आजपर्यंत कंटिन्यू आहेत. एक दिवस आमचा म्हणजे एक दिवस नाही टाकलं तरी काय वाटत नाही, पण आम्हीसुद्धा एवढे दिवस चॅनल बंद नाही करू शकते, कारण मित्रांनो जास्त दिवस चॅनल बंद केलं चॅनल डेट होतो आहे. आता तुम्ही शाळेत जरी म्हणला ना मित्रांनो जायचं एखाद्या ठिकाणी, तर तुम्ही एक दिवस शाळा शिकला, 2 दिवस शाळा शिकला ना, वर्ष शाळा शिकला ना, 2 वर्ष शाळा शिकल्या ना, तुम्ही मोठा अधिकारी होऊ शकत नाही. तसा ह्या यूट्यूबचा कारभार आहे, भरपूरच मेहनत घ्यावं लागते. आणि मेहनत म्हणजे नुसतीच मेहनत घेत राहणे असं नाही का प्रत्येक गोष्ट आज सुधारणा करीत चला, आज असा व्हिडिओ उद्या तसा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये सुधारणा करत चला. सुधारणा करत गेल्यानंतरच मित्रांनो तुम्हाला यश येणार आहे. पण सेम सेम कॉन्टेंट देऊ नका, म्हणजे सारखे सारखे तेच कॉन्टेंट देऊ नका, सुधारणा करीत चला. आणि यासाठी आपण अनेक यूट्यूबर आहेत आपले मराठी बांधव, त्यांचं मोठं मोठं जे चॅनल आहे त्यांचा व्हिडिओ पहा, ते कोणत्या पद्धतीनं कॉन्टेंट बनवतात, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल मित्रांनो. तर चला, तर सांगायचं तात्पर्य असा होता का ज्यांना काही आमच्या यूट्यूबर मित्रांनी नवीन नवीन चॅनल यूज येते नाही, तर सुरुवातीला कोणालाच येते नाही. आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आमच्यापेक्षा काही लाखो चॅनल आहेत, त्यांनीसुद्धा शून्यातून सुरुवात केली, हे मी नेहमीच सांगतो आहे. तर मेहनत करीत राहा, तुम्ही सबस्क्रायबरचा विचार करू नका, तुम्हाला सबस्क्रायबर वाढतील का वाढत नाही हा विचार केला तर तुम्ही डिमोटिवेट व्हाल मित्रांनो, म्हणजे तुम्ही नाराज होशाल. तुम्ही व्हिडिओ टाकीत राहा, ऑटोमॅटिक तुमचा व्हिडिओ व्हायरल ज्या टायमाला होतील त्या टायमाला तुमचा सबस्क्रायबर ऑटोमॅटिक वाढलं जातील.
आणि नियमित मेहनत करीत राहा. आता काही आमचे बरेच मित्र आहेत, त्यांनी जॉबही काही आणि जॉबमुळं काही वेळ भेटत नाही. पण ज्यांच्याजवळ काही अनेक जॉब असतील, आपली वेळ भेटत नाही, त्यांनी या फंदात नाही पडलं तरी चालत आहे मित्रांनो. कसा? कारण यूट्यूबला काही गरज नाही राहत का तुम्हाला वेळ किती आहे आणि वेळ आहे का नाही. फक्त तुमचा कॉन्टेंट कंटिन्यू आहेत का हे त्यांचा नियम राहत आहे मित्रांनो. असं आहे. तर चला, नेहमीच कष्ट करा, नेहमी मेहनत करा, कॉन्टेंट चांगले बनवा, नक्कीच यशस्वी व्हाल. आणि कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर निम्या रात्रीला फोन करा. आजपर्यंत कोणचा फोन उचलला नाही असं झाला नाही आपल्याकडून. आणि ज्यांचं उचललं नाही त्यावेळेस कामात काहीतरी कामात व्यस्त असेल, मिस कॉल पाहिल्यानंतर त्या माणसांनी पण फोन केलाच. भरपूरच मित्र फोन करतात आणि ज्याने ज्याने आजपर्यंत मला फोन केला आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन, ह्या सगळ्याच गोष्टी त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये मित्रांनो सांगा. असो एक छोटासा व्हिडिओ बनवला आपल्यासाठी, म्हणजे नेहमीच निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ आपलं राहतात. पण चला आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणा. आणि बरेचसे मित्र म्हणतात का यूट्यूबमध्ये खरंच का काही गोष्टी आहेत का, कमाई आहे का? आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी आहेत. ह्या मी सत्य सांगतो आपल्याला. फक्त किती काय ह्या गोष्टी का सांगत नाही, ह्या गोष्टी थोड्या यूट्यूबच्या नियमामध्ये बसते नाही, म्हणून यूट्यूबची कमाई सांगणं ह्या थोडासा बंधनकारक आहे मित्रांनो. बंद म्हणजे आपला सांगू नये यूट्यूबची कमाई, बरेच यूट्यूबर नाही सांगते. असो, तर मित्रांनो सहज आपल्याशी गप्पा मारा म्हणून हा व्हिडिओ बनवला. पण सांगायचं तात्पर्य पुन्हा पुन्हा वाटत आहे का आपला मराठी माणसामुळं, ज्या माणसामुळं आपण इथपर्यंत आहेत तो माणूस मागं नाही राहिला पाहिजे. तर प्रत्येकाला मी विनंती करील का आपल्या मराठी यूट्यूबर जे आहेत त्यांना सपोर्ट करा. ते आता सपोर्ट करा म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहणे, काही आमच्या मित्रांचे व्हिडिओ पाहायलासुद्धा वेळ भेटत नाही कामांमध्ये, पण जसा वेळ भेटेल तसा पहा, सपोर्ट करा. कोणाला वाईट कमेंट करू नका, म्हणजे जेणेकरून आपल्याला नाही त्याचा व्हिडिओ पाहता आला तर पाहू नका, पण वाईट कमेंट करून त्याच्या मनामध्ये एक नाराजगी व्यक्त नका करू मित्रांनो. मग एखादा प्रगतीचा मार्ग असेल तर त्याला वाईट कमेंट करून आपण थोडासा त्याचा मन दुखावलं जातं आणि मग त्याला पुढचं काम करायला सुद्धा उत्साह राहत नाही. जसं की आम्हाला आले होत्या एक दोन कमेंट, आमच्या चॅनलला नाही राहते, पण एक दोन कमेंट आले होते वाईट, पण आपण लक्ष नाही देत. वाईट कमेंट लक्षही देऊ नका. आमचे जे मित्र आहेत आणि कोणाला करू नका. आमच्या अनेक मित्रांना सांगतो, कोणाला नाराज करू नका. भले तो यशस्वी होईल अगर ना होणार, पण त्याचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला आपण प्रेरणा देण्याचं काम तर नक्कीच केला पाहिजे. तर कोणाला काही अडचणी आल्या मित्रांनो, नक्कीच फोन नंबर आम्ही देत राहू आणि आपल्याला आपल्या अडचणी सॉल्व करण्याचा प्रयत्न करू, सोडवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
कोण आणि ज्या नाही आपल्याच्यान अडचणी सुटती त्या आमच्या अनेक मित्रांच्या मदतीनं सोडवण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेले जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.